स्वामी रंगनाथ ओवी क्रमांक एक. श्री गणेशाय नमः. मन करोनिया स्थिर करू ध्यानाचा आरंभ, अहंकार सुंभ जळूनिया जाई. अहं जळताच मन एकाग्रते होई, येई जे विचार होती आपोआप दूर. मन बुद्धी अहं सारे जाता निरसोनी, मगच होतसे स्वरूप दर्शन. स्वरूपाचे रूप असे निराकार, देई त्या आकार मनी चित्ती. चित्त ते चिंतनी होताची ते मग्न नुरे देहभान. क्षणभरी क्षणभरी साधूनी ध्यानाचा तो भास, करा आजपा जप म्हणे स्वामी रंगनाथ. श्रीनाथार्पणमस्तु.